सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिकेच्या घंटागाड्यांची व्हील अलाइनमेंट करताना काही नागरिकांनी गाड्यांच्या स्थितीवर चिंता व्यक्त केली आहे. त्यांच्या मते घंटागाड्यांची अवस्था खराब असून त्यामुळे त्यांच्या कार्यक्षमतेवर परिणाम होत आहे. तथापि यावर प्रतिक्रिया देताना महानगरपालिकेचे कर्मचारी आणि प्रशासन कार्यरत आहेत असे दिसते. प्रशासनाने यावर लक्ष देत असून व्हील अलाइनमेंटसह इतर तांत्रिक तपासण्या आणि दुरुस्तीच्या कामांसाठी आवश्यक उपाययोजना केली जात आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गाड्यांच्या स्थितीला सुधारण्यासाठी तातडीने कारवाई सुरू आहे आणि याबाबत नागरिकांच्या तक्रारीचा विचार करण्यात येत आहे. प्रशासनाने लोकांना आश्वस्त केले आहे की वेळेवर आणि प्रभावी उपाययोजना करून गाड्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. यासाठी नागरिकांनी कोणत्याही तक्रारी किंवा सूचना महानगरपालिकेच्या संपर्क केंद्रावर किंवा अधिकृत संकेतस्थळावरती नोंदवावी असे आवाहन करण्यात आले आहे. प्रशासन आणि कर्मचारी यांचे निरंतर प्रयत्न असून नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी ते कटिबद्ध आहे. जागर जनस्थानसाठी संघर्ष उबाळे, nashik.